गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आपल्या सर्वांना श्री गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. बुधवार दिनांक सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गणेश चतुर्थी आहे आणि या दिवशी आपल्या सर्वांच्या घरी लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे. या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये गणपती बाप्पांची स्थापना, प्राणप्रतिष्ठा करायची असते. गणेश मूर्तीमध्ये आपल्याला प्राण आणायचे असतात आणि या दिवशी सगळीकडेच गणपती बाप्पांची स्थापना केली जाते. त्यामुळे या दिवशी सर्वांनाच गुरुजी ब्राह्मण मिळणं शक्य नाही. त्यामुळेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घरच्या घरीच अगदी शुद्ध भावाने गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करायची, कोणतेही संस्कृतमधले मंत्रस्तोत्र न म्हणता अगदी आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये गणपतीची स्थापना आपण घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने कशी करू शकतो हे मी दाखवणार आहे. कारण पूजा करताना गुरुजी ब्राह्मण जे मंत्र म्हणत असतात ते संस्कृतमधले असतात आणि आपल्या सर्वांना ते म्हणणं शक्य नाही किंवा वाचून जरी म्हणायचं म्हटलं तरी त्याचे उच्चार देखील स्पष्ट होत नाहीत. मग त्याऐवजी आपण जे काही म्हणत असतो ते मराठीमध्ये म्हणून विधिवत पूजा कशी करावी ते पाहणार आहोत. कारण देव हा भक्तीचा भुकेला असतो. आपण किती शुद्ध अंतःकरणाने मनापासून ही पूजा करत आहोत हेच सर्वात महत्त्वाचं आहे. आपला भाव सर्वात जास्त महत्त्वाचा आहे. कोणी असेल तरी त्यांनी मनात श्रद्धा ठेवावी, मनात भाव ठेवावा, कारण कोणतीही पूजा आपण अगदी मनापासून केली तर ती देवापर्यंत नक्कीच पोहोचते. त्यामुळे आज मी सर्वांना जमेल अशी साधी सोपी पण विधिवत पूजाविधी दाखवणार आहे. वर्षातून एकदा आपल्या घरी गणपती बाप्पा येतात तर त्यांचं अगदी विधिवत पूजन झालंच पाहिजे. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त लोकांना, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण ज्या ठिकाणी गणपती बसवणार आहोत ती खोली किंवा ती जागा आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. त्या ठिकाणी गोमूत्र शिंपडायचं आहे आणि तुम्हाला गणपतीसाठी जी काही छोटी मोठी सजावट, डेकोरेशन करायचं असेल तर ती सुद्धा तुम्ही आधीच करून ठेवू शकता किंवा आदल्या दिवशी करून ठेवू शकता. फक्त गणपतीचे मुख पूर्व किंवा पश्चिमेला येईल अशा पद्धतीने आपल्याला जागा निवडायची आहे. तर यंदा गणेश स्थापनेचा शुभ मुहूर्त सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी सहा वाजल्यापासून ते दुपारी एक वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे सकाळी सूर्योदयापासून ते दुपारी पावणे दोन वाजेपर्यंत अत्यंत चांगला शुभ मुहूर्त आहे. ज्यांना जमेल त्यांनी गणपती बाप्पांची स्थापना शुभ मुहूर्तावर नक्की करावी किंवा ज्यांना जमणार नाही त्यांनी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही केली तरी चालेल. तर चला पूजेला सुरुवात करण्याआधी आपल्याला या पूजेसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर या ठिकाणी बाप्पांची स्थापना करण्यासाठी मी पार्थिव गणेश मूर्ती घेतलेली आहे. गणेश मूर्ती बाजारातून खरेदी केल्यावर एखाद्या नवीन वस्त्राने किंवा लाल वस्त्राने झाकून आणावी. तर इथे मी पूजा साहित्यामध्ये शुद्ध पाणी, पंचामृत, तांदूळ घेतले आहेत. त्यासोबतच चंदन, हळदी कुंकू, अष्टगंध, अक्षता घेतले आहेत. माचीस, गणपतीला गुळ खोबरे, त्यासोबतच गणपती बाप्पाला जानवे आणि कापसाची वस्त्रमाळ घेतली आहे.
धूप आणि अगरबत्ती लागणार आहे. त्यासोबतच इथे मी कापूर घेतला आहे. काही वाती लागतील आपल्याला आणि घंटा घेतली आहे. नैवेद्यासाठी स्वच्छ पाणी घेतलं आहे. इथे मी काही फळं घेतलेली आहेत. आपल्याला जी मिळतील ती फळे घेऊ शकता किंवा पाच प्रकारची घेऊ शकता. गणपती बाप्पांसाठी नवकोरं वस्त्र किंवा लाल वस्त्र घ्यायचं आहे. हात पुसण्यासाठी नॅपकिन घेतलं आहे. या ठिकाणी मी शुद्ध गाईचं तूप घेतलं आहे. एक ताम्हण आणि पळी लागणार आहे. त्यासोबतच इथे काही विड्याचं साहित्य घेतलं आहे. नैवेद्यासाठी मोदक घेतले आहेत. या दिवशी मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो, पण मोदक बनवणं शक्य झालं नाही तर लाडू, पेढे अथवा मिठाई पण घेऊ शकता. रांगोळी घेतली आहे. त्याबरोबरच या ठिकाणी मी काही लाल पिवळी फुले, विड्याची पाने, दुर्वा, आघाडा, गजरा आणि कलशावर ठेवण्यासाठी एक नारळ घेतला आहे. गणपती बाप्पांसाठी फुलांचा हार घेतला आहे. इथे एका कलशामध्ये मी ऐंशी टक्के शुद्ध पाणी भरून घेतलं आहे. कलशावरती आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे आणि पाच रेषा ओढून घ्यायच्या आहेत. दोन समई मी तेल वाती घालून घेतलेले आहेत. त्याबरोबरच तुम्ही गणपतीसाठी काही सजावटीचं साहित्य घेऊ शकता. तर अशा पद्धतीने पूजेसाठी लागणारं साहित्य आपण आधीच जमवलं तर ऐनवेळी गडबड होत नाही. पूजेला बसण्यापूर्वी सर्व साहित्य आपण जवळ घेऊन बसायचं आहे, त्यामुळे वारंवार उठावं लागत नाही. तर या दिवशी सकाळी लवकर उठून आपलं घर स्वच्छ करायचं आहे. त्यानंतर स्वच्छ स्नान करून तुम्ही नवीन किंवा स्वच्छ वस्त्र घालायची आहेत. घराच्या शुद्धीसाठी तुम्ही गोमूत्र शिंपडू शकता. त्यानंतर आपली रोजची देवपूजा करून घ्यायची आणि मग आपण गणपती बाप्पांची स्थापना करू शकतो. शुभ मुहूर्तावर केली तर अतिउत्तम. तर या ठिकाणी पहा, मी गणपतीची स्थापना करण्यासाठी अशी साधी सोपी सजावट केली आहे. टेबलावर पाट मांडून त्यावर नवकोरं किंवा लाल वस्त्र टाकायचं आहे. त्यावर तांदळाने स्वस्तिक काढले आहे. खाली बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. तर सर्वात आधी काय करायचं, आपण ज्या ठिकाणी स्वस्तिक काढला आहे त्यावरती हळदी कुंकू वाहून गणेश मूर्ती स्थानापन्न करायची आहे. गणेश मूर्ती उचलून जागेवर ठेवताना कधीही शांतपणे ठेवायची नाही, तर मोठ्या आवाजात जयघोष करत गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया असा जयघोष करत मूर्ती जागेवर ठेवायची आहे. त्यानंतर गणपतीच्या दोन्ही बाजूला दोन समया ठेवायच्या आहेत आणि गणपतीच्या उजव्या बाजूला कलश ठेवायचा आहे. तर इथे मी एक कलश ऐंशी टक्के पाण्याने भरून घेतला आहे. त्यावरती ओल्या गंधाने स्वस्तिक काढला आहे आणि पाच रेषा आपल्याला खालून वरती काढायच्या आहेत. त्या कलशामध्ये आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, एक सुपारी, नाणं, फूल आणि दुर्वा टाकायच्या आहेत. कलशामध्ये पाच विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळाची शेंडी वरती येईल अशा पद्धतीने नारळ ठेवायचा आणि तुम्ही नारळावरती पण गंधाने स्वस्तिक काढू शकता. आणि गणपतीच्या उजव्या बाजूला तांदळाची रास करून किंवा तांदळाचं स्वस्तिक काढून त्यावरती तुम्ही कलशाची स्थापना करायची आहे. पूजा करण्यापूर्वी आपल्या घरातील देवांना नमस्कार करावा. आपल्या घरातील आई वडिलांना, वडीलधाऱ्या माणसांना नमस्कार करावा.
तर इथे पूजेसाठी आपण आधी अक्षता तयार करून घेणार आहोत. तांदळामध्ये थोडंसं हळदी कुंकू मिसळून आपण अक्षता तयार केल्या. त्यानंतर कोणतीही पूजा आपण दीपपूजनाने करतो, त्यामुळे सर्वात आधी आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि दिव्याची हळद कुंकू अक्षता फुल वाहून पूजा करायची आहे, नमस्कार करायचा आहे. ओम श्री दीपदेवताभ्यो नमः गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. तर तुम्ही हेच मराठीमध्ये म्हणू शकता की हे दीपदेवा, मी तुला गंध अक्षता फुल वाहत आहे, किंवा मग एखादा दिव्याचा मंत्र म्हणू शकता, दिव्या दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. हा साधा सोपा श्लोक पण तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर स्वतःला गंध लावून घ्यायचा आहे. पुरुषांनी चंदनाचा टिळा आणि स्त्रियांनी हळदी कुंकू लावायचा आहे. त्यानंतर एक तांब्याभर आपल्याला शुद्ध पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये एक फूल बुडवून आपल्याला सर्व पूजा साहित्यावर आपण जी काही सजावट केली आहे त्यावरती आणि स्वतःवर देखील शिंपडून घ्यायचं आहे. असं केल्याने सर्वाची शुद्धी होते असं म्हणतात. शुद्धीकरण आपण करून घेतले. त्यानंतर गणपतीवरती तुम्ही वस्त्र टाकले असेल तर ते काढून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला आचमन करायचं आहे. तीन वेळा देवांची नावे घेऊन तीन वेळा पाणी आवाज न करता प्यायचं आहे आणि चौथ्या वेळेला पाणी खाली ताम्हणामध्ये सोडून द्यायचं आहे. डाव्या हाताने उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आहे आणि प्यायचं आहे. ओम केशवाय नमः. दुसऱ्या वेळेस ही पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम नारायणाय नमः. तिसऱ्या वेळेस ही पाणी घेऊन प्यायचं आहे. ओम माधवाय नमः. आणि पुढील नावाच्या वेळी हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडायचं आहे. ओम गोविंदाय नमः. ही क्रिया आपल्याला दोन वेळा करायची आहे, म्हणजे द्विराचमन करायचं आहे. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. तर इथून पुढे भगवान विष्णूंची चोवीस नावे घेतली जातात. तुम्हाला येत असेल तर घ्या, नसेल तर एवढंच म्हणलं तरी ठीक आहे. आचमन केल्यामुळे आपल्या मनाची आणि शरीराची शुद्धी होते आणि आपली पूजा चांगली होते, त्यामुळे आचमन करणं गरजेचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मी उजव्या हातामध्ये दोन पळी पाणी, हळदी कुंकू, अक्षता आणि एक फूल घेतलं आहे, कारण आपल्याला संकल्प करायचा आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी विष्णूचे स्मरण करून आज दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी, आणि तुम्ही कोणत्या वेळेला पूजा करताय ती वेळ सांगायची आहे. तुमचं गोत्र माहीत असेल तर सांगायचं आहे. माझ्या कुटुंबासहित माझ्या सर्व कार्याच्या सिद्धीसाठी, चांगल्या आरोग्यासाठी, विघ्ननाश, सुख समृद्धीसाठी, गणेशाची कृपा आणि आशीर्वाद मिळवण्यासाठी ही पूजा करत आहे. आणि हातातील पाणी खाली ताम्हणामध्ये सोडायचं आहे. म्हणजे संकल्पामध्ये आपण कोणत्या कारणासाठी, कोणत्या उद्देशाने ही पूजा करत आहोत हे स्पष्टपणे सांगितलं जातं.
तुमची दुसरी कोणती इच्छा असेल तर ती संकल्प करताना तुम्ही सांगू शकता. चला आता आपण कलश पूजन करूया. कलशावरती हळदी कुंकू अक्षता फुल वाहायचं आहे. ओम श्री कलश देवताभ्यो नमः. सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. हेच आपण प्राकृत भाषेमध्ये म्हणू शकतो. हे कलश देवता, मी तुला गंध अक्षता फुल वाहत आहे. नमस्कार करायचा आहे. आणि तुम्हाला मराठीमध्ये जरी म्हणायचं नसेल तरी तुम्ही प्रत्येक उपचार करताना फक्त ओम गण गणपते नमः हा मंत्र म्हणला तरी चालेल. त्यानंतर एका ताम्हणामध्ये आपण गणपतीचं प्रतीक म्हणून एक सुपारी घेतली आहे. याऐवजी तुम्ही देवघरातील गणपतीची मूर्ती पण घेऊ शकता. गणपती बाप्पांचं ध्यान करायचं आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. पहिल्यांदा आवाहन करायचं. थोड्या अक्षता आपण त्या सुपारीवरती वाहायच्या, त्यासोबतच गणपतीच्या मूर्तीवर देखील वाहायच्या. म्हणजे पूजेमध्ये आपण गणपती बाप्पांना आमंत्रित करणार आहोत. श्री गणेश देवताभ्यो नमः आवाहयामी. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. त्यानंतर आपण देवाला आसन देणार आहोत. पुन्हा थोड्या अक्षता सुपारीवरती आणि गणेश मूर्तीवरती वाहायच्या. श्री गणेश देवताभ्यो नमः आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला पूजेसाठी आमंत्रित करत आहोत, बसण्यासाठी आसन देत आहोत. आता आपण गणपती बाप्पांना स्नान घालायचंय. श्री गणेश देवताभ्यो नमः स्नानम समर्पयामी. गणपती बाप्पा आता आम्ही तुम्हाला स्नान घालत आहे. सगळ्यात आधी शुद्ध पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर पंचामृताने स्नान घालायचं, पुन्हा एकदा शुद्ध पाण्याने स्नान घालायचं. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. श्री महागणपते नमः पंचामृत स्नानम समर्पयामी. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानम समर्पयामी. यावेळी आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला शुद्ध पाण्याने स्नान घालत आहे, पंचामृताने स्नान घालत आहे. त्यानंतर एक पळीभर पाणी घेऊन त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता फूल टाकून पुन्हा एकदा अभिषेक करायचा आहे. श्री महागणपते नमः गंधोदक स्नानम समर्पयामी. यावेळी आपण म्हणू शकतो, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला गंधाने स्नान घालत आहे. तर आपण प्रत्येक वेळी अभिषेक करताना गणपतीच्या मंत्राचा जप करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा श्री गणेशाय नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. यानंतर ही गणपतीची सुपारी स्वच्छ धुवून एका कोरड्या कपड्याने पुसून घ्यायची आणि मग गणपतीच्या उजव्या बाजूला किंवा समोर दोन विड्याची पाने एकावर एक ठेवून त्यावरती अक्षता ठेवायच्या. श्री महागणपते नमः आसनम समर्पयामी. गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला बसण्यासाठी आसन दिले आहे. मग या अक्षतांवर आपल्याला ती गणपतीची सुपारी स्थापन करायची आहे. तर गणपतीचं प्रतीक म्हणून आपण या सुपारीची पूजा करायची आहे. गणपतीला चंदन, हळदी कुंकू, अक्षता, फूल वाहायचं आहे. कापसाची वस्त्रमाळ अर्पण करायची आहे. त्यानंतर आपण गणेश मूर्तीची पूजा करणार आहोत. तर ही मूर्ती एकतर शाडू मातीची असते किंवा प्लॅस्टर ऑफ पॅरिसची असते, त्यामुळे आपण या मूर्तीवर अभिषेक करू शकत नाही. पण अभिषेक करण्यापूर्वी आपण बाजारातून जेव्हा मूर्ती आणतो तेव्हा ती फक्त मूर्ती असते, पण आपण त्यामध्ये प्राण आणायचे असतात.
प्राण प्रतिष्ठापना आपल्याला करायची असते, तेव्हाच त्या मूर्तीमध्ये देवत्व निर्माण होतं. तर काय करायचंय, आपला उजवा हात गणपतीच्या हृदयावर ठेवायचा आहे आणि आपला डावा हात आपल्या हृदयावरती ठेवायचा आहे आणि यावेळी आपल्याला मंत्राचा उच्चार करून गणपतीच्या मूर्तीमध्ये प्राण आणायचे असतात. तर आपला उजवा हात गणपतीच्या हृदयावर आणि आपला डावा हात स्वतःच्या हृदयावर ठेवून डोळे बंद करून म्हणायचं आहे की हे गणपती बाप्पा, आम्ही आमच्या हृदयातले प्राण प्रतिष्ठापित करत आहोत, तर तुमच्यामध्ये प्राण येऊ द्या. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः असं म्हणू शकता. तर यावेळी खरंच प्रत्यक्षात आपल्यासमोर गणपती बाप्पा आहेत ही भावना मनात ठेवून आपल्या हृदयातले प्राण आपण त्यांच्या मध्ये एकरूप करायचे आहेत. त्यानंतर आपण दुर्वा घ्यायची आहे आणि ती शुद्ध तुपामध्ये बुडवून आपण गणपतीच्या दोन्ही नेत्रांना म्हणजे डोळ्यांना लावायची आहे. त्याबरोबर दोन्ही हातांना, पोटाला, पायाला लावायची आहे. आता या मूर्तीमध्ये प्राण आलेले आहेत, देवत्व निर्माण झालेलं आहे असं समजून आता आपण गणेश पूजन करूया. तर या मूर्तीवर आपण अभिषेक करू शकत नाही, त्यामुळे एका फुलाने शुद्ध पाणी गणपतीवरती शिंपडायचं आहे. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. त्यानंतर पंचामृत सुद्धा आपल्याला फुलाने शिंपडायचं आहे. श्री महागणपते नमः पंचामृत स्नानं समर्पयामी. त्यानंतर पुन्हा एकदा शुद्ध पाणी शिंपडायचं आहे. श्री महागणपते नमः शुद्धोदक स्नानं समर्पयामी. तर प्रथम गणपतीला गंध किंवा चंदन लावावे, नंतर हळदी कुंकू लावावे. श्री महागणपते नमः विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. श्री महागणपते नमः हरिद्रा कुमकुम समर्पयामी. त्यानंतर अलंकार म्हणून अक्षता अर्पण कराव्यात. श्री महागणपते नमः अलंकारार्थे अक्षतां समर्पयामी. तर हे प्रत्येक उपचार करत असताना आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला आता चंदन लावत आहे, हळदी कुंकू लावत आहे, अक्षता अर्पण करत आहे. नंतर गणपतीला जानवं घालायचं आहे. जानवे श्री गणेशांना डाव्या खांद्यावरून उजव्या हाताखाली अर्पण करावे. श्री महागणपते नमः यज्ञोपवीतम समर्पयामी. गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला आता जानवे घालत आहे. त्यानंतर कापसाची वस्त्रमाळ घालायची आहे. श्री महागणपते नमः वस्त्रोपवस्त्रे समर्पयामी. आपण म्हणू शकतो, गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला कापसाची वस्त्रमाळ घालत आहे. त्यानंतर आपण गणपतीसाठी जे काही अलंकार हार घेतला असेल तर ते अर्पण करावे, फुलं अर्पण करावीत. गणपतीला लाल फुल अत्यंत प्रिय आहे. श्री महागणपते नमः नानाविध पुष्पाणि समर्पयामी. गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारची फुलं अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण गणपतीला प्रिय असणाऱ्या दुर्वा अर्पण करायच्या आहेत. श्री महागणपते नमः दुर्वांकुराण समर्पयामी. गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला दुर्वा अर्पण करत आहोत. त्यानंतर आपण गणपती समोर विडा ठेवायचा आहे. एकावरती एक दोन विड्याची पाने, त्यावरती खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं इत्यादी विड्याचं साहित्य ठेवायचं आहे. विड्याची पण आपल्याला हळदी कुंकू, अक्षता, फुलं वाहून पूजा करायची आहे. श्री महागणपते नमः पुगीफल तांबूलम समर्पयामी. गणपती बाप्पा आम्ही तुम्हाला तांबूल अर्पण करत आहे.
त्यानंतर आपण घंटेची पण पूजा करायची आहे. गणपतीच्या उजव्या बाजूला आपण घंटा ठेवायची आहे आणि घंटेला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. घंटा देवताभ्यो नमः सकल पूजार्थे गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. हे घंटा देवता, मी तुला गंध अक्षता फुल अर्पण करत आहे. जर तुमच्याकडे शंख असेल तर गणपतीच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे आणि त्याचेही पूजन करायचे आहे. यानंतर आपण गणपतीला धूप दीप ओवाळायचा आहे. श्री महागणपते नमः धूपम समर्पयामी. श्री महागणपते नमः दीपम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला धूप दीपाने ओवाळत आहे. त्यानंतर गणपती समोर आपल्या मधल्या दोन बोटाने पाण्याचा चौकोन करायचा आहे आणि त्यावरती नैवेद्य ठेवायचा आहे. या दिवशी आपण गणपतीला गुळ खोबऱ्याचा, मोदकांचा किंवा लाडू, पेढे, मिठाई इत्यादी गोड पदार्थांचा नैवेद्य दाखवावा. गणपतीला मोदक अतिशय प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही शक्यतो मोदकांचा नैवेद्य दाखवा. नैवेद्याभोवती तीन वेळा पाणी फिरवायचं आहे. ओम श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. आपण मराठीमध्ये म्हणू शकतो, हे गणपती बाप्पा, आम्ही आता तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहोत. हे देवा, आपण आता हा नैवेद्य ग्रहण करावा. यानंतर आपण जी काही फळे घेतली असतील तर त्याचा देखील नैवेद्य दाखवून घ्यावा. श्री महागणपते नमः नैवेद्यम समर्पयामी. नंतर डाव्या हाताने घंटा वाजवून उजव्या हाताने अगरबत्ती ओवाळून श्री गणेशांना ओवाळावे. संपूर्ण गणेश पूजा होईपर्यंत आपण आपल्या मुखाने सतत गणेशाचे नामस्मरण करायचे आहे. नंतर सहकुटुंब सहपरिवार मिळून गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्यानंतर घरातील सर्व सदस्यांनी गणपतीला प्रार्थना करावी की तुझी कृपादृष्टी आमच्या कुटुंबावर अखंड राहू दे, अशी मनोभावे प्रार्थना करावी. आरती झाल्यावर घालीन लोटांगण म्हणत स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालावी. नंतर मंत्रपुष्पांजली अर्पण करावी. फुलाला गंध लावून हातात अक्षता घेऊन ती देवाच्या पायावर वाहावीत. श्री महागणपते नमः मंत्रपुष्पम समर्पयामी. त्यानंतर सर्वांनी मनोभावे नमस्कार करावा. श्री महागणपते नमः नमस्कारम समर्पयामी. गणपती बाप्पा, आम्ही तुम्हाला आता मनोभावे नमस्कार करत आहे. आणि सर्वात शेवटी क्षमा प्रार्थना करावी. हे गणराया, आपण विघ्नांवर विजय मिळवणारे आहात, देवांचे प्रिय आहात. हे विनायका, आपण ज्ञानसंपन्न आहात. आपल्या चरणी माझा नमस्कार, नमस्कार, अनेक वेळा नमस्कार. हे बाप्पा, आपण नेहमी माझ्या चांगल्या कार्यात येणाऱ्या विघ्नांचा सर्वनाश करा आणि आजची पूजा करत असताना माझ्या हातून कळत नकळत काही चूक घडली असेल तर मला मोठ्या मनाने माफ करा आणि माझ्या पूजेचा स्वीकार करा. भोळी भाबडी माझी सेवा मान्य करा गणपती देवा. हे प्रभू, मला मंत्र आणि भक्ती येत नाही. मी अज्ञानाने जी पूजा केली आहे कृपा करून ती मान्य करून घ्या.
माझ्याकडून झालेल्या चुकांबद्दल मला क्षमा करा आणि मी केलेल्या पूजेमुळे आपण माझ्यावर प्रसन्न राहाल अशी अपेक्षा करते. अशी क्षमा प्रार्थना आपण सर्वात शेवटी करावी. आरती झाल्यावर घरातील सर्वांना आरती द्यावी आणि प्रसाद द्यावा. त्यानंतर पुढे दहा दिवस रोज सकाळ संध्याकाळ गणपतीची आरती करावी आणि गणपतीला नैवेद्य दाखवावा, मनोभावे नमस्कार करावा. तर अशा पद्धतीने आज आपण घरच्या घरी गणपती बाप्पांची अतिशय सोप्या पद्धतीने प्राणप्रतिष्ठा केली. कशी वाटली तुम्हाला माझी आजची पूजा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आपल्या अन्वीज मराठी कॉर्नर या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.